आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रत्येक जिल्ह्यातील नेमक्या शक्तिस्थळांना ओळखून त्यांच्या समग्र विकासासाठी हितकारक अशा विकास आराखड्याचं नियोजन करा, असे सक्त निर्देश मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिले. विभागीय आयुक्त कार्यालयात जिल्हा विकास आराखडा आणि नियोजनाबाबत आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. या बैठकीस विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, नागपूर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉ. दिलीप पाटील भुजबळ, जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर उपस्थित होते. याचबरोबर विदर्भातील इतर जिल्हाधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीस उपस्थित होते. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या अंमलबजावणीत महावितरणने बुधवारी 1 लाख घरांचा टप्पा ओलांडला, अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. राज्यात नागपूर जिल्ह्यानं सर्वाधिक 16,949 घरांवर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवून प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर अमरावतीत 5,795 घरं आणि वर्धा जिल्ह्यात 2,651 घरांवर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवण्यात आले आहेत. अमरावती, अकोला आणि बुलडाणा जिल्ह्यात तसंच वर्धा जिल्ह्याच्या आर्वी उपविभागात यंदाच्या पावसाळ्यात संत्रा पिकाच्या फळगळतीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष बाब म्हणून 165,83,08,000 रुपयांची मदत राज्य शासनानं मंजूर केली आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिली. जळगाव पाचोरा दरम्यान परधाडे गावाजवळ रेल्वे बोगीला आग लागल्याच्या अफवेनं जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारल्या. मात्र त्याचवेळी समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसखाली सापडल्यानं 11 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून समाजमाध्यमावर मृतांना आदरांजली वाहिली आहे. जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाशी समन्वयानं काम करत असून जखमींच्या उपचारासाठी तातडीनं व्यवस्था केली जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. भारत आणि इंग्लंड पुरुष क्रिकेट संघादरम्यान T20 सामना मालिका कोलकाता इथं ईडन गार्डन्स मैदानावर सुरू असून भारतानं नाणेफेक जिंकत फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 8 गडी बाद 127 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.